आहे तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने, बरोबर आहे. आता अदला बदल.
सर्वांना विनंती आहे, सर्वांचा प्रवेश शांततेत होईल, थोडं सहकार्य करा.
सुनील भाऊला भाजपचा गमछा देऊन त्यांचा प्रवेशात
साऊंड बंद करायचं आहे दोन मिनिटं, सर्वांनी सहकार्य करा. यानंतर सुनील भाऊ बागुल यांच्या समवेत साऊंड बंद करा दोन मिनिटं. व्यासपीठावर एका बाजूने चढल्यानंतर दुसऱ्या बाजूने खाली उतरायचं. यानंतर मामा राजवाडे शिवसेना उबाठाचे महानगर प्रमुख यांचा प्रवेश होतोय. त्यानंतर बाळासाहेब पाठक यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय. तर
ज्या वेळेला असं ठरलं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायचा आणि पहिलीच मीटिंग भाऊबरोबर झाली. भाऊनी ज्या टायमाला भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी मला घेऊन गेले होते त्यांच्यासमोर पाच सहा प्रश्न विचारले. आता मी भारतीय जनता पार्टीमध्ये गेली पाच वर्षे इथं होतो. आता त्यावेळेला मला काय तुम्ही तुमच्या भाषेत काही पण म्हणा, ऐकलं नाही, माझ्या डोक्यात पाणी झालं होतं. आणि मी भारतीय जनता पार्टी सोडली आणि त्याच्यानंतर परत जेव्हा जाण्याचा प्रसंग आला तेव्हा भाऊनी मला विचारलं का शहरामधील सर्व आमदारांना विचारलं का, सगळ्यांची एन ओ सी आहे का, सगळ्या आमदारांनी सांगितलं का एन ओ सी आहे, सर्व पदाधिकाऱ्यांची एन ओ सी आहे का, म्हणे आहे. म्हणे आर एस एस वाल्यांची काही तक्रार, म्हणे काही नाही, त्यांची पण एन ओ सी आहे. हे जेव्हा हे सगळे प्रश्न मी ऐकले आणि सगळ्यांची एन ओ सी आहे आणि सगळ्यांनी घ्यायला हरकत नाही असं सांगितलं, मी म्हटलं चला एम पी सी पास झालं मी, बरोबर आहे ना. म्हणजे आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणं सोपं राहिलेलं नाही. कोणी पण येईल, कोणी उठेल सुटेल आणि प्रवेश करेल असं नाहीये. त्याला पूर्णपणे चेक केलं जातं, त्याचं बॅकग्राऊंड चेक केलं जातं, त्याचं पोलीस रेकॉर्ड चेक केलं जातं, लोकांचा कल काय आहे हा सुद्धा चेक केला जातो आणि तेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश दिला जातो. निश्चितच भारतीय जनता पार्टीमध्ये मी आलेलो आहे आणि यानंतर भाऊनी कबूल केलेलं आहे का तुला भारतीय जनता पार्टीमध्ये खूप काम करायचं आहे. कारण मी तुम्ही मला इथं बसलेले किंवा बाहेर जेवढे उभे आहेत त्यांनी ज्या टायमाला महानगरपालिकेची स्थापना झाली त्या दिवसापासून आमच्या घरातलं एक नेतृत्व तुम्ही लोकांनी दिलेलं आहे भिकूबाई बागुलांच्या निमित्ताने.
त्यानंतर तुम्ही तिसरं नेतृत्व दिलं संजय बागुलच्या माध्यमातून आणि आता तिसरं नेतृत्व तुम्ही देणार आहे शंभू बागुलच्या माध्यमातून. म्हणजे ज्या वेळेला महानगरपालिका साधारण या गोष्टीला पस्तीस ते चाळीस वर्ष लोटले, त्या दिवसापासून तुम्ही सर्वजण माझ्या पाठीचे आहात. आणि मी सुद्धा मी गरिबांचा नेता आहे, गोरगरिबांचा नेता आहे. जिथेही कुठे काही घरगुती प्रॉब्लेम असेल, काही अडचणी असतील, छोटा मोठा कुठं ऍक्सिडेंट जरी झाला तरी त्या आई बापाला जर दिलासा द्यायचा असेल तर तिथं जाऊन मी उभा असतो. आणि असंच प्रत्येक घरातलं काम करायसाठी मी गेल्या अनेक वर्षापासून राजकारणामध्ये काम करतो. आजही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तेच काम मी पुन्हा चालू ठेवणार आहे. निश्चितच भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यामुळे फायदा हा असतो का केंद्रामध्ये असेल, राज्यामध्ये असेल, महापालिकेत असेल, सर्वीकडं भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. आणि जे गोरगरीब जनता असते यांचे प्रश्न त्याला निगडीत असतात आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध राहील एवढा शब्द देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय.
सुनील भाऊंनी, मामांनी, सगळ्यांनी चांगला निर्णय घेतलेला आहे. आपल्याला नाशिकमध्ये पुन्हा महापालिका निवडून आणायची आहे, मोठ्या मताधिक्याने आणायचं आहे, चांगलं काम या ठिकाणी करायचं आहे. गेल्या वेळी बारा वर्षापूर्वी अतिशय सुंदर असं कुंभमेळा आपण त्या ठिकाणी केला, अतिशय सुरक्षित सुंदर असं कुंभमेळा आपण त्या ठिकाणी केला. कुठे त्याला गालबोट लागलं नाही, कोणी जखमी झालं नाही, कोणी त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलं नाही. नाही तर गेल्या कुंभमेळ्यामध्ये जो वीस पंचवीस वर्ष त्या ठिकाणी चेंगराचेंगरीत गेले होते, दगावले होते. पण आता यावेळी गेल्या वेळेपेक्षा तिप्पट चौपट गर्दी राहील. आणि म्हणून आपली जबाबदारी मोठी आहे, आपल्या सर्वांची जबाबदारी. आपण त्याला अजून भेटू, बोलू, पण यावेळेला आपली जबाबदारी मोठी आहे. कारण आपण बघितलं असेल प्रयागराजमध्ये केवढी गर्दी झाली, केवढ्या कोटीत लोक त्या ठिकाणी आले, आणि म्हणून नाशिकमध्ये तीच गर्दी, तशीच गर्दी यावेळेला होणार आहे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना त्या निमित्ताने कामाला लागायचं आहे. आणि म्हणून आपण सर्व एकत्रित राहिलो पाहिजे. हा देश आपल्याला एक ठेवायचा आहे, देशाला मोठं करायचं आहे, देशाला सुरक्षित करायचं आहे. आणि त्यासाठी आपापल्या त्या ठिकाणी या ठिकाणी आपल्या आपल्यामध्ये वादविवाद न करता आपण सगळेजण एकत्रित राहिलो तर मला वाटतं काही आपल्याला अशक्य नाही. नाशिकचं एक वेगळं नावलौकिक आहे. नाशिक शहर म्हणजे एक आगळं वेगळं Maharashtra चं शहर आहे. सगळ्याच क्षेत्रामध्ये, धार्मिक क्षेत्रात, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये, कला क्षेत्रामध्ये अतिशय पुढारलेलं असं शहर आहे. आणि या शहराचा शहराचा चेहरा मोहरा आपल्याला पुन्हा या ठिकाणी बदलायचा असेल तर आपण या ठिकाणी सगळेजण एकत्रित झालो पाहिजे. म्हणून सुनील भाऊंनी, मामांनी, त्यांच्या सर्व टीमने आज अतिशय चांगला असा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आणि येणाऱ्या महापालिकेमध्ये मी सांगितलं की शंभरचा आकडा पार एकशे बावीस मधून एकशे बावीस मधून शंभराचा आकडा आपल्याला नगरसेवकांचा पार करायचाच आहे. मागच्या वेळी सदुसष्ट होते, या वेळेला शंभर पार आपल्याला या ठिकाणी करायचे आहे. कोणाला किती बडबड करू द्या, कोणाला किती गप्पा करू द्या, आता त्यांचा आकडा आपल्याला बघायचा आहे. हे जे सगळे वाचाळवीर येत आहेत, सकाळपासून संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत जी बडबड करतायत, यांना दाखवायचं आहे की बाबा तुम्ही फार बडबड करू नका. तुम्ही आता महापालिकेच्या निवडणुका मग सगळ्याच ठिकाणी Maharashtra भर आहे, आपण रिझल्ट दाखवा. लोक कुणाच्या पाठीशी आहेत. देवेंद्रजी सारखे सक्षम नेतृत्व आपल्याला राज्याला लाभलेलं आहे. लोकांचा विश्वास देवेंद्रजींवर आहे, लोकांचा विश्वास मोदीजींवर या ठिकाणी आहे. आणि त्यांच्या नेतृत्वाखाली राज्याची असेल, देशाची असेल, ही आगेकूच अतिशय वेगाने चाललेली आहे. आणि म्हणून आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये शंभरचा आकडा पार करून या राज्यामध्ये एक रेकॉर्ड तयार करायचा आहे. आतापर्यंत इतके नगरसेवक एका शहरात एका महापालिकेमध्ये कधी निवडून आले नसतील. ऐका ऐका, एवढे नगरसेवक आपल्याला नाशिकवरून निवडून आणायचे, ते रेकॉर्ड आपल्याला करायचं आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी सज्ज व्हावं एवढंच आवाहन मी आपल्याला या प्रसंगी करतो. आणि सुनील भाऊ, आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आपण पक्षामध्ये आलेला आहेत, आपला अनुभव, मामा पण या ठिकाणी आहेत, आपली सगळी टीम या ठिकाणी आहे. आपल्या या क्षेत्रामधला अनुभव, आपण गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम करतात, सगळ्या क्षेत्रामधून धार्मिक क्षेत्रामध्ये काम करतात, त्याचा फायदा भारतीय जनता पक्षाला निश्चित होईल अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि लगेच आपण कशा पद्धतीने देश बदलतोय, किती आपण आता पुढे जातो आहोत, मोदीजींच्या नेतृत्वाखाली हा देश किती विकासाची घोडदौड आपली चाललेली आहे, आपण सगळेजण बघताय. अनेक गोष्टी मला सांगता येत, इतका वेळ नाही आहे. मला लगेच साडेतीन वाजता विमान आहे, तीन वाजले, मलाही जायचं आहे जळगावला कार्यक्रम आहे चार साडेचार वाजता. उज्ज्वल निकम आपले खासदार झालेत, वकील साहेब, त्याचा सत्कार आहे. मी चीफ गेस्ट त्या ठिकाणी आहे, त्यामुळे मलाही तिथे जायचं आहे. पण अनेक गोष्टी आहेत की त्या ठिकाणी बोलल्या पाहिजेत. आज देशाचं चित्र आपण जर बघितलं तर सगळ्या क्षेत्रामध्ये बघा, सगळा देश बदलत चाललेला आहे. तुम्ही अगदी रस्तेच बघा, पूर्वी काय रस्त्यांची परिस्थिती होती, आज काय परिस्थिती आहे. रेल्वेची परिस्थिती बघा, विमानतळांची परिस्थिती बघा, इन्फ्रास्ट्रक्चर इंडस्ट्रीज त्या ठिकाणी बघा, सगळ्या क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्रापासून असेल सगळ्या क्षेत्रामध्ये आपण आता पुढे चाललेलो आहोत. आणि म्हणून हा देश आता मोठी अर्थव्यवस्था होण्याच्या मार्गावर आहे. आपल्याला फाईव्ह ट्रिलियनकडे जायचं आहे आणि मोदीजींशिवाय तर मात्र पर्याय नाही. आज मोदीजींना काँग्रेसमध्ये कोणी पर्याय आहे का? तुम्हाला वाटतं का राहुल गांधी मोदींना पर्याय आहे? कोणाला वाटतं का नाही मोदींना बाजूला करा, राहुल गांधींना पंतप्रधान करा, असं कोणाला वाटतंय का? कुणालाच वाटत नाही. लहान मुलाला जरी विचारलं तरी तो म्हणणार देऊ नका, वेळ झाले का म्हणेल तुम्ही.
काही विजन नाही. आतापर्यंत फक्त नारे दिले गेले, घोषणा केल्या गेल्या, गरिबी हटाव गरिबी हटाव, पण खऱ्या अर्थाने गरिबी हटायला आता सुरुवात झालेली आहे. मोदीजी अकरा वर्षापूर्वी पंतप्रधान झाले, अकरा वर्ष त्यांना पूर्ण झाले, बारा वर्ष सुरू आहे. आणि ती गरीब महिला वाड्यावर, पाड्यावर, वस्तीवर, आदिवासी तांड्यावर तिच्या घरी गॅस गेला पाहिजे. चुलातून मुक्तता करा. पोटात धूर जातोय, छातीत धूर जातोय, डोळ्यात जातोय, टीबी होतोय, फुफ्फुसाचे रोग होत आहेत, बंद करा सगळे. एवढ्या कोट्यावधी घरांमध्ये मोदीजींनी मोफत गॅस दिला त्या ठिकाणी. ही कल्पना कोणाच्या डोक्यात नव्हती की आमची भगिनी बिचारी रोज काय चुला फुगून फुगून अर्धी झाली म्हणून, पण त्यांनी गॅस दिला. आपल्या सरकारने मोफत सिलेंडर त्यांना आता त्या ठिकाणी तीन दिलेले आहेत. कोरोनाचा काळ गेला, पाच वर्ष झाले, पण अजूनही आपण सगळ्यांना स्वस्त धान्य देतोय, फुकट धान्य देतोय. सगळ्या गरिबांच्या घरामध्ये कार्डवाल्यांना मोफत धान्य त्या ठिकाणी जातोय. प्रत्येकाला घर असलं पाहिजे हक्काचं, प्रत्येकाला आपण घर देतोय. कोट्यावधी लोकांना, म्हणजे या वर्षभराच्या शेवटपर्यंत देशामध्ये एकही माणूस असं राहणार नाही, एकही परिवार राहणार नाही की त्याला घर नाही हक्काचं, स्वतःचं घर नाही. कोणीतरी डोक्यावर प्लास्टिकचा कागद टाकून बसलेला आहे, आजूबाजूला भिंती नाही आहेत, काड्या किड्या लावलेल्या आहेत, कडब्याचा कूड भरलेला आहे, तुराट्या पराठ्या लावलेल्या आहेत, तसाच तो त्या ठिकाणी राहतोय. पण आता तसं होणार नाही. प्रत्येकाला हक्काचं घर असलं पाहिजे. जागा नसेल जागा विकत घ्या. तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने, बरोबर आहे. आता आदला बदल
सर्वांना विनंती आहे, सर्वांचा प्रवेश शांततेत होईल, थोडं सहकार्य करा.
सुनील भाऊला भाजपचा गमछा देऊन त्यांचा प्रवेश आज
साऊंड बंद करायचं आहे दोन मिनिटं, सर्वांनी सहकार्य करा. यानंतर सुनील भाऊ बागुल यांच्या समवेत साऊंड बंद करा दोन मिनिटं. व्यासपीठावर एका बाजूने चढलं तर दुसऱ्या बाजूने खाली उतरायचं. यानंतर मामा राजवाडे शिवसेना उबाठाचे महानगर प्रमुख यांचा प्रवेश होतोय. त्यानंतर बाळासाहेब पाठक यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय. तर
किती पुढे चाललेला आहे. अगदी जहाजांपासून, पाणबुड्यांपासून, सगळे सगळे अगदी रॉकेट्सपासून, सगळे फायर फायटर, सगळे विमानांपासून ते आता मी बनवायला लागलेलो. पूर्वी हे नव्हतं. कोरोनाच्या काळामध्ये ज्यावेळेला आमची परिस्थिती किती वाईट झाली तुम्हाला माहीत आहे. आमच्याकडे पुरेसे औषधं नव्हते, आम्हाला हातात घालायला ग्लोव्ज नव्हते, तोंडात मारायला मास्कसुद्धा नव्हते. पण या सगळ्या संकटाचं रूपांतर आम्ही संधीत केलं आणि या मेडिकल क्षेत्रामध्ये आम्ही एक विक्रम केला. आज किती देशांना किती देशांना मी आकडा सांगू शकणार नाही, पण इतक्या देशांना आम्ही या ठिकाणी आमचं मेडिसिन पाठवतोय, आम्ही त्यांना सगळं सगळं साहित्य पाठवतोय, औषधं पाठवतोय. ही क्रांती आम्ही या ठिकाणी केली. शिक्षण क्षेत्रामध्ये असेल, क्रीडा क्षेत्रामध्ये असेल, सगळ्या क्षेत्रामध्ये, कृषी क्षेत्रामध्ये असेल, एक प्रगतीकडे देश चाललेला आहे. आणि म्हणून सगळ्यांना वाटतं की आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये गेलो पाहिजे. पाकिस्तान किती डोळं करायचं, चायना आम्हाला किती त्रास द्यायचं, बांगलादेशासारखं छोटं राष्ट्र आम्हाला कसं डोळे वटारायचं. पण आज मोदीजी पंतप्रधान झाले तेव्हापासून कोणाची हिंमत नाही, कोणी आमच्याकडे तिरप्या नजरेने बघण्याची हिंमत सुद्धा करत नाही. आणि परवाच्या पाकिस्तानच्या युद्धानंतर तर सगळ्यांनी आता धडकीच घेतलेली आहे की बाबा आता याच्या नादी लागायचं नाही, याचा नाद करायचा नाही. आणि म्हणून या ठिकाणी आपला देश सर्व क्षेत्रामध्ये पुढे जातोय. सोलर पॅनल सुद्धा पंधरा हजार रुपयाचा आपण त्या ठिकाणी लावून देणार आहोत आणि प्रत्येकाला मोफत वीज त्या ठिकाणी देणार आहोत. अनेक योजना आहेत, अनेक गोष्टी आहेत, तासभर लागतील इतक्या योजना सरकार गरिबासाठी देत आहे. आमच्या तायांना सगळ्यांना अर्ध तिकीट त्या ठिकाणी आहे. लाडकी बहीण तुम्हाला माहीत आहे, आता सध्या भांडे वाटप चाललेलं आहे, कुठे कारागिरांना पेट्या वाटप चाललेलं आहे. मला वाटतं पहिल्यांदा होतं देशामध्ये गरीब माणसाची इतकं काळजी घेणारं सरकार हे पहिल्यांदा देशामध्ये या ठिकाणी आलेलं आहे. आणि म्हणून सगळ्यांना वाटतंय की आम्ही भाजपमध्ये गेलो पाहिजे, भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही मुख्य प्रवाहात गेलो पाहिजे. आज संरक्षण खात्यामध्ये आपली केवढी प्रगती आहे.
आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांचं आपल्यातर्फे, सगळ्यांतर्फे मी सहर्ष स्वागत करतो.
सर्व प्रमुख पाहुण्यांना मी विनंती करतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन सर्वांनी करावं. त्याच्यानंतर कार्यक्रमाला आपण सुरुवात करू. सर्व प्रतिमांचं पूजन करावं. त्या डाव्या बाजूला सर्व तिथनं बाजूला व्हा.
सर्वांना विनंती, आपण कार्यक्रम आपल्याला यशस्वी करायचा आहे. जे मान्यवर व्यासपीठावर अपेक्षित आहे.